विठ्ठलाचं भजन. कसं काय विठ्ठला बरं हाय का, बरं हाय का? कसं काय विठ्ठला बरं हाय का, बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? खरं हाय का देवा, खरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? काल म्हण तुम्ही चंद्रभागेला गेला, जनीच्या गोदड्या धुवून दिल्या, कमरेचा पितांबर इसरून आला. कसं काय विठ्ठला बरं हाय का, बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? काल म्हण तुम्ही चंद्रभागेला गेला, जनीच्या गोदड्या धुवून दिल्या, कमरेचा पितांबर इसरून आला. आज काय शिल्लक राहिलंय का? कसं काय विठ्ठला बरं हाय का, बरं हाय का देवा, बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? कसं काय विठ्ठला बरं हाय का, बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? काल म्हण तुम्ही कुंडलिकाच्या घरी गेला, काल म्हण तुम्ही कुंडलिकाच्या घरी गेला, एवघे 28 विटेवरी उभा राहिला, एवघे 28 विटेवरी उभे राहिले. आज काय शिल्लक राहिलंय का? कसं काय देवा बरं हाय का, बरं हाय का देवा, बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? कसं काय विठ्ठला बरं हाय का, बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? खरं हाय का देवा, खरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? काल म्हण तुम्ही देहूला गेला, आवडीच्या पायातला काटा काढिला. काल म्हण तुम्ही देहूला गेला, आवडीच्या पायातला काटा काढिला. तुकारामाला दर्शन नाही झालं. आज काय शिल्लक राहिलंय का? कसं काय देवा बरं हाय का, बरं हाय का देवा, बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? कसं काय विठ्ठला बरं हाय का, बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? खरं हाय का देवा, खरं हाय का? कसं काय विठ्ठला बरं हाय का, बरं हाय का, बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? कसं काय विठ्ठला बरं हाय का, बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? धन्यवाद.